नमस्कार मंडळी, आज आपण कट करून नव्हे तर डायरेक्ट कुकरमध्ये मेथीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. तर आपण एक मेथीची गड्डी स्वच्छ करून आपण कुकरला लावून शिजवून घेतलेली आहे मेथीची भाजी आणि मुगडाळ जी आहे ती एक वाटी मुगडाळ आपण व्यवस्थित शिजून घेतलेली आहे. आणि हे बघा, आपली डाळ जी आहे आपल्याला अशा मॅश करून घ्यायची या पद्धतीने आणि तिला कट करायचंही काम नाही, नसली की डायरेक्ट कुकरमध्ये टाकायची आणि आपल्याला ती टॅप टॅप करत मॅश करायची. जास्त मॅश नाही करायची, जेणेकरून जी डाळ आहे आपली ती बारीक नाही झाली पाहिजे. आता आपण त्याच्यासाठी काय केलं ना, अर्धा टोमॅटो कट करून घेतला, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली. आता इकडे कढाईमध्ये आपण तेल टाकलं आहे दोन चम्मच आणि तेल चांगलं गरम झालं की आपल्याला काय करणार, त्यात अर्धा चम्मच आपल्याला जिरं पावडर टाकायचं आणि आपण जो कट केलेला कांदा आहे तो कांदा आपल्याला अर्धा टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. आणि लसणाच्या सात आठ पाकळ्या ज्या आहे ते आपण थोड्याशा जाडसर ठेचून घेतल्यात फक्त, त्या आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आणि व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. आणि आपण इथं लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळदी पावडर टाकलेली आहे अर्धा चम्मच. तर हे सगळं आपल्याला काय करायचं आहे ना, व्यवस्थित असं कढईमध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि आपल्याला काय करायचं ना, ज्या वाटीत आपण मसाले घेतले होते त्या वाटीमध्ये आपल्याला एक चम्मच पाणी घेऊन त्या मसाल्यामध्ये टाकायचं, जेणेकरून आपलं जे सुके मसाले त्याचा कच्चा पण पूर्ण गेला पाहिजे. त्यातच आपण टोमॅटो फ्राय केला. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला, जेणेकरून आता मीठ घा टोमॅटो घातला म्हणजे मीठ घालायलाच हवं, जेणेकरून टोमॅटो जो आपला लवकर फ्राय होतो. आणि मग आज सगळं फ्राय झाल्यानंतर आपल्याला जी आपली भाजी आहे मॅश केलेली डाळ भाजी ती आपल्याला त्यात घालायची आणि व्यवस्थित असं फ्राय कर त्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं. नंतर मग काय करायचं आहे, उकळी आल्यानंतर आपण जो नाश्त्याचा चम्मच आहे त्या चम्मचने आपल्याला बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यात घालायचं, जेणेकरून काय होतं ना, भाजीला एक चांगली अशी बाइंडिंग येते. तर हे बघा, आपली जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे आणि आपल्याला मग एक तडका द्यायचा आहे भाजीला. आता भाजी पूर्ण उकळल्यानंतर आपल्याला भाजीला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी काय केलं ना, एक चम्मच आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. असं चम्मच असो किंवा तुम्हा तुमच्याकडे तडका पॅन असेल, तडका पॅनमध्ये आपल्याला एक चम्मच तूप घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं अगोदर, त्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला. आणि दोन तीन ले लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या परत आपल्याला ठेचून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये घालायच्या आहे. हे बघा, या पद्धतीने मिरची घालायची आणि त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि जो तळ भाजी आहे आपली शिजलेली तो तडका आपल्याला त्यावर द्यायचा. तर तुम्हाला कशी वाटली आजची झटपट रेसिपी आणि डाळ मेथी आपली कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.